गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. वा रे वा, तुमचा न्याय कसं चालेल? अरे खरे तर लोकसभेच्या इलेक्शन मध्ये यांना मतांची लागली कडकी, म्हणून आठवली बहीण लाडकी. नाही तर मस्तीमध्ये होते, हमारा ये आ जाएगा, हम सब कर डालेंगे. पण काय नाही, आता तुमचे शेवटचे दुगदुगीचे साठ दिवस राहिले आहेत. याच्यात अरे या पंधरा ऑगस्टची घटना पहा. अरे या देशामध्ये, या राज्यामध्ये राज्य कुणाचं चाललंय? अरे गुंडगिरीचं राज्य चाललं आहे का? पंधरा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट, सोळा ऑगस्टच्या तीन दिवसाच्या घटना पहा. अरे या महाराष्ट्रामध्ये दहा गावांमध्ये, दहा जिल्ह्यांमध्ये लहान लहान चिमुकलीवर अन्याय झाले, कुठे भगिनींवर अन्याय झाला, बलात्कार झाले, काही भगिनींचे रस्त्यावर मर्डर पांडे झाले. कुठे गेले सरकार? अरे हे सरकार एकीकडे बहिणींना पंधराशे देऊन लाडली बहिणा म्हणतं आणि त्या बहिणीच्या मुलींना, त्या भाचींना तुम्ही काय न्याय देताय? अरे भाचींना न्याय देऊ शकत नाही, कारण की हे कंस मामा आहे. अरे शकुनी मामा आहे. त्या मामांना ओळखा, कामापुरता मामा आणि मामा करून ही निवडणूक जिंकण्याचा यांच्या गाड्या मामांनो. अरे माझ्या लाडक्या बहिणीला काहीच पाहिजे नाही. माझ्या लाडकी बहिणीला पंधराशेची रिक्षा नको, तिला रक्षेची गरज आहे, तिला तुझ्या स्वातंत्र्याची गरज आहे. आणि इथं काय चाललंय? घटना बदलापूरची घ्या, घटना अकोल्याची घ्या, नागपूरची घ्या, पुण्याची घ्या, मुंबईची घ्या. अरे हे सोडा. अरे या भडगाव तालुक्यामध्ये एक वर्षापूर्वी त्या गोरगावच्या कल्याणीवर अन्याय झाला. त्यावेळेस असा आक्रोश मोर्चा या भडगाव तालुक्यात निघाला होता. या स्थानिक आमदाराने या नकली मामाला फोन लावला होता या मुख्यमंत्र्याला आणि त्याला बोलणं करून दिलं होतं. त्याने नकली मामाने आश्वासन दिलं होतं की फास्ट ट्रॅक याच्यामध्ये केस चालून दोन महिन्याच्या आत या आरोपीला आम्ही न्याय करू, त्याला फासावर लटकू. अरे कुठे गेला तुमचा न्याय? अरे ती कल्याणी आणि भडगाव तालुका आमदार साहेब न्यायाची वाट पाहत आहे. काय लाडक्या बहिणींना साड्या पाठवता, काय लाडक्या बहिणींचं कौतुक करता? अरे त्यांच्या मुलींचं संरक्षण करा, त्या बहिणीचं संरक्षण करा. अरे सर्वीकडे डंका पिटवण्यात येतो की आम्ही असा विकास केला, हजारो कोटीचे कामं केले. अरे रस्ते आणि पूल बांधून विकास म्हणत नाही.
अरे सर्वांगीण विकास तुम्ही काय केला? अरे हजार वेळेला भडगाव पाचोरा रस्त्यावर तुम्ही वापरतात, ते भडगावचं क्रीडा संकुल अपूर्ण अवस्थेत धूळ पडलेलं आहे. अरे तुम्ही कंपाऊंड तयार केले चाळीस पन्नास कोटीचे, अरे दोन कोटी त्या क्रीडा संकुलला दिले असते. अरे तिथं मला रोजगार मिळवण्यासाठी तरुण रस्त्यावर धावतो, पोलीस भरतीसाठी आणि सेनेमध्ये भरती होण्यासाठी त्याला व्यायामाची गरज आहे, त्याला जागा नाही. क्रीडा संकुल अपूर्ण अपूर्ण अवस्थेत आहे. अरे त्या भडगावच्या M I M I D सीच्या नावाने दहा वर्ष आमदारकी आपण घेतली, पण ते एम I D सीचे दहा वेळेस नारळ फोडले, ती चालू कधी होईल हा प्रश्न आमच्या तरुणांचा. अरे तरुणांना कामं द्या, काम विकास कामं चांगले करा. अरे भगिनींना सुरक्षा द्या. अरे पंधराशे लाडकी भगिनी म्हणून चालत नाही, अरे त्यांना खऱ्या अर्थाने सुरक्षा द्या. आणि भगिनींना तुम्हाला सांगतो, आम्हाला सावत्र भाऊ म्हणता, तुम्हाला मी सावध करतो, पंधराशेच्या आडमध्ये यांच्या भुलतापांना बळी पडू नका. लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं पैसे तर पडले, काहींचे पैसे भडगावच्या ग्रामपंचायत भडगावच्या त्या बँकेत सापडत नाही हो, काही पाचोऱ्यात, पाचोऱ्यावाले जळगाव, जळगाववाले जनता एवढ्यात, हे चाललं काय? अरे दोन महिन्यापासून सर्व भगिनींचे झोप लुटून टाकली यांनी. दिले तर काही पैसे नाही, पण तो फॉर्म भरायला आपल्या जाया यायला कमीत कमी दोन दोन हजार रुपयांचे खर्च झाले. आणि राहिले राहिले त्या बँकवाल्यांनी जमा करून घेतले हजार रुपये, बहिणीच्या पंधरात काहीच पडलं नाही. म्हणून यांचं भूलथापांना बळी पडू नका. बांधवांनो, येणाऱ्या निवडणुकीत हा सुवर्ण काळ आहे, ही भगवं वातावरण आहे, इथं सर्वांगीण विकास करणाऱ्या आमदाराची गरज आहे. आणि सर्वांगीण विकास फक्त वैशुताईकडे बोट दाखवतोय या मतदारसंघात, कारण की वैशुताईला काही कोणाला ठेका द्यायची गरज नाही, ना ठेकेदाराचं कमिशन घ्यायची गरज नाही, त्यांचं जेवढं आहे की ते त्यांच्या नावावर जात नाही. परंतु बांधवांनो, या वेळची निवडणूक कुठल्या पुढाऱ्याच्या हातात नाही. गणेश अण्णा जरी ताईकडून नसला तरी ही निवडणूक जी आहे ना, ही जनतेने हातात घेतलेली आहे. आणि काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे की या निवडणुकीत वैशुताई शंभर टक्के आमदार होणार आणि या विकास या मतदारसंघाचा विकास होणार. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अण्णासाहेब. यानंतर शिवसेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख आदरणीय रमेशचंद्रजी बाफना आपलं मनोगत व्यक्त करतील.